तर कल्याण वेस्टमध्ये होर्डिंग कोसळल्याची घटना घडली आहे. 3 जखमी झाले आहेत तर एका वाहनाचं देखील नुकसान झालंय. कल्याण पश्चिमेतील सर्वाधिक वर्दळीच्या सदानंद चौकामध्ये शुक्रवारी सकाळी एक भव्य होर्डिंग कोसळून 3 पादचारी किरकोळ जखमी झालेत तर एका वाहनाचं नुकसान झालंय. कल्याण डोंबिवली महापालिका मुख्यालयापासून हाकेच्या अंतरावरती ही दुर्घटना घडली आहे. मुंबईतल्या घाटकोपरमधील पेट्रोल पंपावरती 16 मे रोजी होर्डिंग कोसळल्याची घटना घडली होती. हे होर्डिंग 120 बाय 120 फूट एवढं मोठं होतं. या दुर्घटनेत 16 जणांचा मृत्यू झाला होता तर 75 जण जखमी झाले होते. या प्रकरणानंतर आता मुंबई शहरातील मोठमोठे होर्डिंग पाडण्यास सुरुवात करण्यात आली. बेकायदेशीर होर्डिंग्सवरती कारवाई करण्यात आली, पण अजूनही भले मोठे होर्डिंग काही ठिकाणी उतरले नसल्याचं दिसून येत आहे. यामुळे नागरिकांचा जीव अजूनही टांगणीला लागलाय. घाटकोपर नंतर आता आज कल्याणमध्ये होर्डिंग कोसळल्याची घटना समोर आली आहे. कल्याण सदानंद चौकात भला मोठा होर्डिंग कोसळलाय. याचे CCTV footage आता दीपवाहिनीच्या देखील हाती लागले आहेत. या चौकात नेहमी लोकांची मोठ्या प्रमाणात रहदारी असते, तसेच गाड्या देखील या ठिकाणाहून मोठ्या संख्येने प्रवास करत असतात. या पडलेल्या होर्डिंग खाली 10 ते 12 दुचाकी आहेत, तसेच एका चारचाकी गाडीचं देखील यात समावेश आहे. सुदैवाने चारचाकीतील चालक होर्डिंग पडण्याच्या काही वेळ आधीच गाडीतून बाहेर पडला होता. या गाडीवरती होर्डिंग पडल्यामुळे या कारचं मोठं नुकसान झालंय. तर या रस्त्यावरती होर्डिंग पडल्याने रस्त्यात ट्रॅफिक जाम झालं होतं.